नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त असं आपणास चिकन थपथपीत रस्सा करून दाखवणार आहे आणि चिकन फ्राय करून दाखवणार आहे. कोकम कढी मी पुढे पाठी कधीतरी दाखवेनच. आंबोळ्याची रेसिपी माझ्या चॅनलवर आहेत. हे बघा, नरम अशा लुसलुशीत आंबोळ्या होतात. आपण ब चॅनलवरती बघून नक्की आपण अशा प्रकारे करू शकता. साडेतीन पेले तांदूळ तर दीड पेला उडदाची डाळ घालून मी हे आंबोळ्या केलेल्या आहे. आपण चिकन वडे पण करू शकता, चिकन आंबोळ्या पण खूप छान लागतात. अशा प्रकारे आपण नक्की करून बघा, खूप छान होतात. आपण पण नक्की करा. हे बघा, आज मी मस्त आपण चिकनची रेसिपी करून दाखवणार आहे. पुन्हा एकदा चिकन म्हणजे चिकन रस्सा थपथपीत असा आणि चिकन थोडंसं फ्राय करून दाखवणार आहे. ह्या चिकनमधल्या आपल्याला फोडी घेऊन आपल्याला चिकन फ्राय करायचं आहे. त्यासाठी मी काय काय आता मसाले घालते ते बघा. हे प्रथम आता हे जास्त थोडंसं चिकन असल्यामुळे आपल्याला ही अर्धी वाटीच्या वर जरा कमी आलं लसूण कोथिंबीर कढीपत्त्याची पेस्ट घेतलेली आहे. ह्यातलंच आपल्याला फ्राय करायचं आहे, म्हणून एकत्र मसाले लागलेले बरे असतात. आणि हा लाल तिखट मसाला, गरम मसाला, मालवणी मसाला हे बघा, आणि ही हळद. आणि आपल्याला हाताबरोबर ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व मसाले वगैरे घालून घेतले आहे, आलं लसूणची पेस्ट वगैरे घालून घेतले. हे सर्व ह्याला लावून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मी सर्व याला लावून घेते. आपण आता घरचे सर्व मसाले घातलेलेच आहे, तर हा बाजारी मसाला पण मी थोडा वापरते ह्याच्यामध्ये, त्यामुळे अजून छान अशी चव येते. म्हणजे एक दीड चमचा जायसारखा हा मसाला यामध्ये मी टाकून घेते. आता आपण सर्व मसाले एकजीव करूया. या बाजारी मसाला पण मी कोणता घेतला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. खूप छान अशी चव येते. मी आता काय नाव सांगत नाही, कमेंट करून विचारलं तर मी तुम्हाला सांगेनच. हे बघा, आता आपण हे सर्व मसाले ह्याला लावून घेतले. जवळजवळ मी अर्धा तास किंवा दहा पंधरा मिनटं जरी ठेवलं तरी चालून जातं. आणि ह्याच्यातलेच पीसेस आपल्याला फ्राय करायला घ्यायचे. फ्राय करण्यासाठी मी कॉर्नफ्लॉवरचा वापर करणार आहे आणि थोडासा मैदा. आणि आपल्याला फोडणीला कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि दही वापरतात फ्राय करायला काय काय जण, तर दह्याचा न वापर करता मी लिंबूचा वापर करणार आहे. हे बघा, तर आता आपण हे थोडा वेळ ठेवून देऊया आणि नंतर करायला घेऊया. चला, आता जवळजवळ अर्धा तास होऊन गेलेला आहे. आता आपण मस्तपैकी चिकन फ्राय करायचं आहे ना, ते आपण मैदा आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावून घेऊया. त्यासाठी यातले मी थोडे पीस काढून घेते. हे बघा, आता हे आपण थोडेसे असे पीस काढून घेतले, त्याला आता आपण पीठ लावून घेऊया.
हे बघा, पीठ लावण्यापूर्वी आपल्याला ह्यामध्ये लिंबू घालून घ्यायचं. बघा, दही वापरतात, दही वापरलं तरी चालतं, पण मी ह्यामध्ये असं लिंबू पिळून घेते. या जवळजवळ पाव किलोच्या वरती पीसेस आहेत. आता ह्याच्यासाठी मी एक अख्खं लिंबू पिळून घेणार आहे. हे बघा, दुसरं पण घेतलं आहे. हे बघा, आता आपण हे लिंबू पिळून झाल्याच्यानंतर पुन्हा ह्याला छान असं एकजीव करून घेऊया. आता आपण हे सर्व एकजीव करून झाल्याच्यानंतर हे जे पीठ आहे ना, हे आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं, एकदम घालायचं नाही. आता हे आपल्याला ह्याला लावून घेऊया. आता हे मी सगळं पीठ घेते. तुम्ही ना ह्यासाठी कलर पण लावू शकता. जसं चिकन सिक्स्टी फाय करतात तसाच प्रकार आहे, पण चिकन सिक्स्टी फाय करण्यासाठी दह्याचा वापर करतात आणि थोडासा कलरचा वापर करतात. तर आता मी कलरचा वापर वगैरे करत नाही. चिक चिकन सिक्स्टी फाय मी कधीतरी पुन्हा करून दाखवेन. आता आपण हे नुसतं चिकन फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे छान असं एकजीव होतं आहे, तोपर्यंत आपण चिकन करून घेऊया. बघा, चिकन करण्यासाठी आपण तेल घालून घेतलं आहे. तेलामध्ये मी हे दोन कांदे बारीक केलेले घातलेत आणि थोडीशी कढीपत्ता. आता कांदा छान असा लाल होऊ देऊया आपण मस्त. हे बघा, कांदा असा मस्त असा लाल झालाय. आपल्याला नरम होऊ द्यायचा नाही ह्याचा, मस्त असा आता त्याला लाल होऊ द्यायचा आहे. छान असा लाल लाल झालाय, चांगला भाजलाय. चांगला भाजल्यामुळे चिकन पण तुमचं छान लागणार. आता आपण मॅरिनेट करून ठेवलेले जे चिकन आहे ते यामध्ये घालून घेऊया आणि ह्या तेलामध्ये छान असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता हे बघा, मस्त असं आपल्याला ह्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. पाणी वगैरे आधी टाकायचं नसतं, आपल्याला तेलामध्ये छान आधी शिजवून घ्यायचं आणि मग पाणी घालायचं असतं. आता हे मी छान असं परतवून घेते तेलामध्ये. हे बघा, आता आपण हे तेलामध्ये परतवून घेतलंय. आपल्याला पाच मिनटं तेलातच शिजू देऊया. वरती पाणी ठेवून झाकण मारून घेऊया. हे बघा, आता आपण पाच एक मिनटं छान असं तेलात परतवून घेतलंय. पुन्हा एकदा परतवून घेऊया व्यवस्थित. हे बघा, तर तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. तेलामध्ये आधी शिजवलं ना तर चिकन तुमचं छान लागणार, म्हणून तेलामध्ये आधी शिजवून घ्यायचं असतं. झाकण मारून शिजवायचं. आणि मी फास्ट गॅसवरच शिजवलं, अजिबात लागत नाही. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, मॅरिनेट करून ठेवलेल्या भांड्यामध्ये पाणी घालून पाणी घालून घेतलं आहे. ताटलीवर गरम पाणी झालेलं आहे ते पण आपण घालून घेतलं आहे.
आणि तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये तुम्हाला जास्त पातळ पाणी हवे आहे काय हवे आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता आपल्याला हे चांगलं असं शिजून घ्यायचं आहे, ते पण पुन्हा आपल्याला यामध्ये झाकण मारूनच शिजवून घ्यायचं आहे, चांगलं शिजलं जाणार ते. आता यावरती पाणी ठेवून पुन्हा झाकण मारून शिजवून घेऊया. हे बघा, आता यावरती पुन्हा झाकण ठेवून आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. पाच दहा मिनटं चांगलं शिजवून द्यायचं. हे बघा, आता पाच एक मिनटं झालेली आहे. आपल्याला हे झाकण काढून घेऊया. का यावरचं छान असं परतून बघूया. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये तुम्हाला किती पातळ वगैरे हवे असेल त्यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. मी आता घालणार नाही. आता नुसतं असं थोडा वेळ शिजू देऊया आणि नंतर वाटण घालायचं. हे बघा, बऱ्यापैकी आपण शिं चिकलं चिकन आहे ते शिजलेलं आहे. जेव्हा आपले हे ख व्यवस्थित असं नळीपासून वेगळं होतं त्यामुळे समजतं आपल्याला चिकन शिजलेलं आहे. नाहीतर तुम्ही डिशमध्ये काढून पण बघू शकता. हे बघा, व्यवस्थित असं झालेलं आहे. हे बघा, हे सगळं नळीपासून ज्या वेळेला वेगळं होतं त्यावेळेला चिकन शिजलं जातं. अजून पण आपल्याला शिजवायचंच असतं. कांदा खोबऱ्याचं वाटण घालून तुम्हाला किती माणसांना करायचे काय त्यानुसार तुम्ही कांदा खोबऱ्याचं वाटण घालून व्यवस्थित परतून घेऊ शकता. आता हे मी कांदा खोबऱ्याचं वाटण घालून छान असं परतवून घेते. हे बघा, आता आपल्याला यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालून छान असं आपण परतवून घेतलं आणि चांगलं आता व्यवस्थित शिजू द्यायचं खोबऱ्याचं वाटण. आणि तुम्हाला ही पातळशी ग्रेव्ही वाटते ती नंतर व्यवस्थित घट्ट होऊन जाणार, थपथपीत असा आपला चिकनचा रस्सा होऊन जातो. आता हे आपण छान असं शिजू देऊया. जवळजवळ दहा मिनटं मी शिजू देणार अजून ते. आणि थोडा स्लो आणि फास्टच्या मध्ये गॅस ठेवून आपल्याला आता ते शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं आपलं चिकन झालेलं आहे. तर्री पण बघा किती छान आलेली आहे आणि थंड होऊन हे अजून सुकलं जातं. हे बघा, मस्त असं शिजलं गेलं आहे. हे आता मी दहा पंधरा मिनटं पुन्हा वाटप घातल्याच्या नंतर व्यवस्थित फास्ट गॅसवरती आपण शिजवून घेतलं. त्यानंतर आता गॅस बारीक केला आहे. आपलं चिकन छान झालेलं आहे. आपण गॅस बंद करून घेऊया आणि त्यावरती कोथिंबीर घालून घेऊया आणि नंतर आपण चिकन फ्राय करायला घेऊया. तर हे बघा, मस्त अशी आपली चिकनचा थपथपीत असा रस्सा तयार झालेला आहे. तर आपण पण नक्की अशा प्रकारे करा. हे बघा, आपण कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. चिकन फ्राय करताना जास्त तेल घेतलेलं नाही, नाहीतर तेल फुकट जातं. आता ह्यामध्ये आपल्याला हे चिकनचे पीस सोडायचे आहे. हे बघा, आता हे मी अशा प्रकारे सोडून घेते. तर हे मी थोडे सोडून घेतले आहेत, बाकीचे नंतर सोडणार. आता आपल्याला स्लो आणि फास्टच्यामध्ये गॅस करून आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त असं आपण कोणताही कलर वगैरे घातलेला नाही, फक्त लाल तिखट मसाला आणि जसं चिकनला आपण हे केलेलं आहे मॅरिनेट तसं सर्व केलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं अलटीपलटी करून फ्राय करून घ्यायचे. हे बघा आपलं चिकन आता मस्त असं फ्राय झालेलं आहे. पाच एक मिनटं फ्राय करायला ठेवायचं, अर्धवट काढायचं नाही, नाहीतर ते कच्चं राहतं. आता हे मी काढून घेणार आहे. तर हे बघा आपण आता मस्त असं फ्राय झालेलं चिकन काढून घेऊया. हे बघा आता हे मस्त बघा कसा कलर आलाय, छान आलाय कलर. फक्त आपण थोडा मैदा आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला आहे. आणि हे बघा असं छान असं केलं आहे, आपण पण नक्की करा. आणि आता आपल्याला ते पेपरमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा असं पेपरमध्ये काढून घेते आणि बाकीचे पण अशा तऱ्हेने भाजून घेते. हे बघा बाकीचे पण मी आता ह्यामध्ये असेच घालून घेतले आणि आपल्याला हे पण आता फ्राय करून घ्यायचे. हे पण मी सर्व फ्राय करून घेते, मग आपल्याला भेटते. अशा तऱ्हेने आता हे मी जास्त घालून फ्राय केले आणि खूप छान होतात फ्राय केलेले, असं मुलांना आवडतात. आता श्रावण संपला, आपला गणपती गेले, माळवस गेले, आपण माळवसामध्ये पण चिकन वगैरे खात नाही, मच्छी खातो. त्यामुळे आता दोन महिन्यांनी आपल्याला हे चिकनची रेसिपी करून दाखवलेली आहे. आपण पण अशा प्रकारे नक्की करा. बघा मंडळी छान असे आपण चिकन फ्राय करून दाखवलेलं आहे. तसंच आपलं चिकन मस्त असं थपथपीत असा रस्सा करून दाखवलेला आहे. आपण पण नक्की अशा प्रकारे चिकन फ्राय, चिकन रस्सा एका रेसिपीमध्ये फटकन होऊन जातो. आपण अशा प्रकारे करू शकता, नक्की करा. बघा मंडळी छान असे मी आपणास चिकन रस्सा, चिकन फ्राय करून दाखवलेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी कायम आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.